मतदान अधिकारी कर्मचाऱ्यांनी सकारात्मक विचार ठेवून निवडणूक कर्तव्य उत्साहाने पार पाडावे असे आवाहन जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी दिलीप स्वामी यांनी केलं आहे. गंगापूर खुलताबाद विधानसभा मतदारसंघातील वाळूज येथे आयोजित केलेल्या प्रशिक्षणात ते बोलत होते. यावेळी पुढे बोलताना ते म्हणाले की मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी मतदान जनजागृती करण्यात येत आहे. तसेच मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रावर पाळणाघर, वैद्यकीय सेवा, पंच्याहत्तर पेक्षा जास्त वय वर्ष असणाऱ्या आणि दिव्यांग मतदारांना घरबसल्या मतदान करण्याची सुविधा देण्यात आली असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. तसेच अधिकारी यांनी मतदान प्रक्रियेबाबत पूर्ण अभ्यास करावा, मनात कोणतीही भीती न बाळगता सर्व कर्मचाऱ्यांनी निवडणूक प्रक्रियेमध्ये उत्सव निवडणुकीचा अभिमान देशाचा या ब्रीदवाक्यानुसार निवडणूक प्रक्रिया उत्सव म्हणून आनंदात पार पाडावा. दोन सत्रामध्ये हे प्रशिक्षण घेण्यात आले. या प्रशिक्षणास सहाशे एकोणावीस मतदान अधिकारी उपस्थित होते. तसेच अठ्ठावीस मतदान अधिकारी गैरहजर होते, त्यांच्यावर कार्यवाही करण्याचे प्रस्तावित करण्यात आले आहे. सर्व अधिकारी कर्मचारी यांना आवश्यक बाबीचे प्रशिक्षण देण्यात आले. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर सुचिता शिंदे आणि तहसीलदार सतीश सोनी, स्वरूप कंकाळ यांनी सर्वांच्या शंकांचे समाधान केले. नायब तहसीलदार गौरवकुमार खैरनार, आकाश दहादडे, विशाखा बलकवडे, संध्या सुकाळे, रामदास बोठे, अविनाश निळेकर, चैनसिंग बहुरे, गट शिक्षण अधिकारी समाधान आराक, तालुका कृषी अधिकारी बापूराव जायभाये, सर्व मास्टर ट्रेनर, क्षेत्रीय अधिकारी, सर्व खात्याचे अधिकारी कर्मचारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.